आपलं शासन, तुमचा विश्वास, आमची बातमी.
अंबड परिसरात गोळीबाराची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील इंदिरा गांधी वसाहत क्रमांक 1 येथे गुरुवारी रात्री 10 वाजेच्या सुमारास अचानक हवेत गोळीबार करण्यात आलाय. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार तुरुंगात असलेला तुषार कापसे हा बाहेर आल्याची माहिती मिळाल्यानंतर हर्षद पाटणकर आणि आशिष जाधव यांच्या टोळीतील कृष्णा दोंदे उर्फ केडी, श्रावण पगारे, अजा चिमण्या आणि त्यांचे 4 ते 5 साथीदार घटनास्थळी आले. यावेळी त्यांनी हवेत गोळीबार करत परिसरात दहशत निर्माण केली आहे. या गोळीबाराच्या घटनेदरम्यान एका चारचाकी वाहनाच्या काचाही फोडण्यात आल्यात. अचानक झालेल्या गोळीबारामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय, तर नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांच्यासह गुन्हे शाखेचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झालंय. सध्या संपूर्ण परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय, तर आरोपींच्या शोधासाठी वेगवेगळी पोलीस पथकं रवाना करण्यात आली आहेत. तर या घटनेमागील नेमकं कारण काय याचा तपास पोलीस करताय. सुदैवाने या गोळीबारामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती आहे. मात्र मध्यवस्तीतील अशा प्रकारच्या या गोळीबारामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तर पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून लवकरच आरोपींना ताब्यात घेण्यात येईल अशी माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, आपलं शासन, नाशिक.
आपलं शासन, तुमचा विश्वास, आमची बातमी.